तर काय चाललं मित्रांनो, तर काय आपल्याला लागली होती बघा भूक जोराची. आणि भूक लागल्यावर तुमच्या भावाला काय सुचत नाही, तुम्हाला माहीत आहे. जे आईची गाणं म्हणलं जाऊन पटकन दुकानात अंडे आणलं होतं चार पाच. श्रावण महिन्यात चालत नाही, पण आता काय करायचं मित्रांनो, भूक लागली म्हणले की भाऊला दम पडत नाही बघा. पटकन अंडे घेऊन आलो. अंडे आणल्यानंतर आपलं तवाच पेटवून आपलं तव्यावर ठेवलो गॅसवर. तर आपलं सगळं मीठ मसाले टाकून काय नसले आणि बघा निवांतपणे आपलं मजेत आपलं करायला सुरुवात केली बघा पोळी. अंड्याची पोळी करायची म्हणलं आता पोट भरून जेवावं तर लागत बघा. आणि आपल्याला जेवल्याशिवाय च चालत नाही मित्रांनो. जेवण आपल्याला पाहिजेच, बाकी काय असो या नसो. आणि तुमचा भाऊ तर माहीत आहे तुम्हाला जेवण बनवत बनवण्यात एक्सपर्ट आहे. म्हणून आपलं मस्तपैकी पोळी बनवायच्या ह्याच्यात मूडमध्ये आपलं फुल टाकलं बघा गॅसवर पोळी. आता बघा कशी बनवते बाई तुमचं पोळी. तर आता घरच्यांना माहीत जाते, ते अजून शिव्या द्यायचे, तर अजून शिव्या खायची पाळी येते वाटाली बघा. आणि एक नंबर पोळी झाली आहे, कसं नाद नाही करे का. चला आता खातो, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.